श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सप्टेंबर हा महिना खास आहे, कारण या महिन्यात आपल्या पूर्वजांची कृपा निवडक राशीवर होणार आहे. सर्व 12 राशींवर नाही, तर फक्त 5 राशींवर पूर्वजाचा हात असणार आहे आणि त्या राशींचं आयुष्य एका क्षणात बदलणार आहे. कर्क, कन्या, वृश्चिक, मकर आणि सिंह या राशींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा, कारण पुढच्या काही मिनिटात तुम्हाला कळणार आहे की पूर्वजांची कृपा नेमकी कशी मिळणार आहे, कोणते अडथळे दूर होणार आहेत आणि कोणते चमत्कार तुमच्या जीवनात घडणार आहेत. आणि हो, तुम्ही कोणत्या राशीचे आहात हे नक्की कमेंटमध्ये लिहा, कारण लक्षात ठेवा, तुमचं नाव, राशी लिहिणं म्हणजे पूर्वजांना एक आव्हान आहे आणि त्यांची कृपा तुमच्या जीवनात होते. कर्क रास, पूर्वजांचा आशीर्वाद. मित्रांनो, कर्क राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 हा महिना खूप खास ठरणार आहे, कारण या काळात तुमच्या घर परिवारावर, विशेषतः मातापित्यांच्या आणि आजी आजोबांच्या आत्म्यावरून तुमच्यावर अदृश्य अशी एक दैवी कृपा ओघळणार आहे. गेल्या काही महिन्यापासून कर्क राशींच्या लोकांच्या आयुष्यात घरगुती तणाव, नोकरी, व्यवसायात स्थैर्याचा अभाव आणि भावंडाशी वाद या गोष्टी वाढल्या होत्या. अनेकांना असं जाणवत होतं की कितीही मेहनत केली तरी फळ मिळत नाही. पण आता या सगळ्यांवर एक मोठा बदल येतो आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच तुम्हाला घरात सकारात्मक ऊर्जा जाणवायला लागेल. आई वडील किंवा वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील आणि ज्या कामात सतत अडथळे येत होते ती काम अचानक सुरळीत होऊ लागतील. विशेष म्हणजे या महिन्यात कुटुंबातील एखाद्या जुन्या वादाचा शेवट होईल. घरगुती वातावरण प्रसन्न बनेल. पूर्वजांच्या कृपेने तुम्हाला कर्जातून सुटका, प्रॉपर्टीचे अडकलेले व्यवहार पूर्ण होणे आणि घरासाठी नवीन खरेदी करण्याची संधी मिळेल. ज्या लोकांना आपले स्वतःचे घर किंवा जमिनीत गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी हा महिना शुभ आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांची साथ मिळेल, तर व्यावसायिकांना जुन्या ग्राहकांकडून नवे कॉन्ट्रॅक्ट मिळतील. विशेष म्हणजे आईच्या किंवा मातृवंशाच्या आशीर्वादामुळे कुटुंबातील एखादा सदस्य मोठं यश मिळवेल आणि त्याचा फायदा संपूर्ण घराला होईल. आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर या महिन्यात कर्क राशीवाल्यांनी पितरतर्पण, पिंडदान किंवा साधं तिळांजली दान केलं तर त्यांच्या आयुष्यात चमत्कारिक बदल होतील. शास्त्र म्हणतं की पूर्वज समाधानी झाले की त्यांच्या वंशजांचं आयुष्य सुख समृद्ध होतं. या काळात तुम्ही आपल्या घरातील जुन्या वस्तू, फोटोज किंवा आईवडिलांचे स्मरण करून त्यांच्या आठवणींना आदर द्याल आणि त्यातूनही तुम्हाला मानसिक शांती मिळेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, कर्क राशीवाल्यांनी सप्टेंबरमध्ये कोणत्याही वडीलधाऱ्यांचा अनादर करू नये. त्यांचा आशीर्वाद तुमचं भाग्य घडवणार आहे. थोडक्यात सांगायचं तर कर्क राशींच्या लोकांसाठी हा महिना आहे घरगुती सुख, प्रॉपर्टी लाभ, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि कर्जमुक्तीचा. पूर्वजांची कृपा तुमचं आयुष्य एका नव्या टप्प्यावर नेईल.
जिथं अडथळे दूर होतील आणि घराच्या दारात सुख समृद्धी येईल. कन्या रास, कर्जमुक्ती व धनप्राप्ती. मित्रांनो, कन्या राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 हा महिना आयुष्यातील एक महत्त्वाचं वळण घेऊन येतो आहे. गेल्या काही काळापासून या राशींचे जातक सतत आर्थिक तणाव, कर्जबाजारीपणा किंवा पैशाबाबतची अनिश्चितता याचा सामना करत होते. कुणाच्या हातात पैसा आला तरी तो टिकत नव्हता, तर कुणाला सतत नोकरी, व्यवसायात अडचणी येत होत्या. पण या महिन्यात तुमच्या पूर्वजांची दैवी कृपा या सगळ्या अडचणींचा अंत करणार आहे. विशेष म्हणजे सप्टेंबरमध्ये पितृपक्ष चालू होत असताना गुरु आणि शनीची अनुकूल स्थिती कन्या राशीवर धनयोग घेऊन येणार आहे. ज्यांच्याकडे मोठं कर्ज आहे त्यांच्यासाठी अचानक कर्ज फेडण्याचे मार्ग खुलतील. बँक लोन, जुने आधार, मित्रांचे किंवा नातेवाईकांचे पैसे या सर्वातून सुटका होण्याची शक्यता आहे. कन्या राशींच्या जातकांना या काळात अनपेक्षित धनलाभ होण्याची चिन्हे दिसत आहेत. एखादा जुना अडकलेला व्यवसायाचा डील पूर्ण होईल किंवा वारसा हक्कातून मिळणारे पैसे हातात येतील. पूर्वजांची कृपा म्हणजे फक्त आशीर्वाद नाही, तर ती आपल्या नशिबाचा दरवाजा उघडणारी किल्ली असते. हे कन्या राशींचे लोक या महिन्यात प्रत्यक्ष अनुभवतील. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष आहे. अडकलेली बढती किंवा पगारवाढ यासारख्या गोष्टी अनपेक्षितपणे मिळू शकतात. व्यावसायिकांना जुन्या ग्राहकांकडून नवे ऑर्डर्स मिळतील, तर स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात नफा मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर कन्या राशींच्या लोकांनी या काळात तीळ तर्पण, गरिबांना भोजनदान किंवा कपडेदान केलं तर पूर्वजांचा आशीर्वाद दुप्पट होईल. शास्त्र सांगतं की कन्या राशीचं कारकत्व बुध ग्रहाकडे आहे आणि बुध ग्रहाला संतुष्ट करण्यासाठी दानधर्म हाच सर्वोत्तम मार्ग आहे. घरगुती वातावरणही या काळात शांत होईल. पैशाच्या कारणामुळे कुटुंबात होत असलेले वाद हळूहळू कमी होतील आणि नात्यांमध्ये जवळीक वाढेल. विशेष म्हणजे कन्या राशींच्या स्त्रियांना मातृपक्षाकडून विशेष आधार मिळेल. आईकडून किंवा आईच्या नातलगांकडून काहीतरी चांगलं होईल. थोडक्यात सांगायचं तर कन्या राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 आहे कर्जमुक्ती, धनलाभ, नोकरी, व्यवसायातील यश आणि घरगुती समाधानाचा महिना. पूर्वजांची कृपा तुमचं जीवन हलकं करेल आणि पैशाबाबतची चिंता कमी होईल. वृश्चिक, नातेसंबंधातील बदल आणि प्रेमात पूर्वजांची कृपा. मित्रांनो, वृश्चिक राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 हा महिना मनाला भिडणारे अनुभव घेऊन येणार आहे. गेल्या काही काळापासून या राशींचे जातक नातेसंबंधामध्ये ताण, प्रेम जीवनात गैरसमज आणि घरगुती पातळीवर मतभेद यांचा सामना करत होते. कित्येकांना असं वाटत होतं की ज्या व्यक्तींवर आपण विश्वास ठेवतो त्यांच्याकडूनच आपल्याला धोका मिळतो आहे. पण आता परिस्थिती बदलणार आहे. या महिन्यात पूर्वजांची कृपा वृश्चिक राशींच्या लोकांच्या मन आणि हृदयांशी थेट जोडली जाणार आहे. ज्यांचे वैवाहिक आयुष्य तणावपूर्ण आहे त्यांच्यासाठी संबंध सुधारण्याची संधी मिळेल. ज्यांच्या प्रेमसंबंधात गैरसमज आहेत त्यांचं सत्य समोर येईल आणि पूर्वजांच्या आशीर्वादामुळे नातेसंबंध पुन्हा घट्ट होतील. विशेष म्हणजे या काळात वृश्चिक राशीवाल्यांच्या आयुष्यात गुपित उघड होणे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एखादं नातं, एखादा जुना संबंध किंवा एखादं दडपलेलं सत्य अचानक समोर येईल. पण हे सत्य समोर आल्यामुळे आयुष्यात गोंधळ न होता उलट स्पष्टता निर्माण होईल. पूर्वजांची कृपा म्हणजेच सत्याकडे डोळे उघडणं आणि तेच या महिन्यात वृश्चिक राशीला लाभणार आहे. आर्थिक बाबतीतही या राशीला काही प्रमाणात फायदा होईल. ज्यांच्याकडे जुनी प्रॉपर्टीशी संबंधित प्रकरणं अडकलेली आहेत त्यांना नवा मार्ग मिळेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा आधार मिळेल आणि व्यावसायिकांना नवीन भागीदारीचे योग निर्माण होतील. आध्यात्मिक दृष्टीने पाहिलं तर वृश्चिक राशींच्या लोकांनी नदीकाठी किंवा पवित्र ठिकाणी तीळ व जल अर्पण करावं. त्याचबरोबर महालक्ष्मी किंवा भगवान शिवाची उपासना केली तर पूर्वजांची कृपा अधिक बलवान होईल. कारण वृश्चिक राशींचा स्वामी ग्रह मंगळ आहे आणि मंगळाला संतुलित करण्यासाठी शिवपूजन हे सर्वश्रेष्ठ आहे. घरगुती दृष्टीने पाहिलं तर एखाद्या स्त्री सदस्यांच्या हातून केलेले श्राद्ध किंवा तर्पण कुटुंबाच्या संपूर्ण जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. थोडक्यात सांगायचं तर वृश्चिक राशींच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 आहे प्रेमसंबंधात स्पष्टता, वैवाहिक आयुष्यात सुधारणा आणि घरगुती शांततेचा. पूर्वजांची कृपा नात्यांना नवरूप देईल आणि मन हलकं करेल. मित्रांनो, जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर लगेच कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय, कारण हीच आहे तुमच्या राशीवर या महिन्यातील देवाची विशेष कृपा. मकर रास, करिअरमध्ये प्रगती आणि पितरांचा आशीर्वाद. मकर राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 हा महिना आयुष्याचा एक नवा टप्पा घेऊन येतो आहे. गेल्या काही काळापासूनच नोकरीत अडकलेले निर्णय, व्यवसायात अनिश्चितता आणि करिअरमध्ये स्थिरता नसणे या सगळ्यामध्ये मकर राशीच्या जातकांना ताण वाढला होता. कित्येकांना वाटत होतं की मेहनत करूनही यश दुरावले आहे. पण या महिन्यात पूर्वजांची कृपा तुमचं आयुष्य एका नव्या मार्गावर नेणार आहे. सप्टेंबरमध्ये गुरु आणि शनीच्या संयोगामुळे मकर राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये जबरदस्त प्रगतीचे योग निर्माण होणार आहेत. ज्यांना नोकरीत बढती हवी आहे त्यांना योग्य संधी मिळेल. ज्यांचा व्यवसाय अडकलेला आहे त्यांना नवे ग्राहक किंवा मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे घरातील वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या व्यावसायिक आयुष्यात मोठं यश मिळेल. पूर्वजांची कृपा या महिन्यात तुमच्या आत्मविश्वासाला नवा बळ देईल.
ज्या कामांना तुम्ही मागे ढकलत होता ती आता पूर्ण होतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळायला सुरुवात होईल. आर्थिक दृष्टिकोनातूनही मकर राशीला चांगले दिवस येणार आहेत. जुन्या गुंतवणुकीतून अनपेक्षित नफा मिळू शकतो. काही लोकांना घर किंवा जमिनीशी संबंधित व्यवहारातून फायदा मिळेल. आध्यात्मिक पातळीवर पाहिलं तर मकर राशीच्या लोकांनी सप्टेंबरमध्ये पितरांना तीळ व पाणी अर्पण करणं तसेच श्री विष्णू किंवा भगवान शनीची उपासना करणं अत्यंत शुभ आहे. मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळे शनीची कृपा मिळाली की अडथळे दूर होतात आणि आयुष्यात स्थिरता येते. घरगुती दृष्टीने पाहिलं तर या महिन्यात मकर राशीवाल्यांच्या घरात शांतता निर्माण होईल. कुटुंबातील एखादा सदस्य उच्च शिक्षणात किंवा करिअरमध्ये मोठं यश मिळवेल, ज्याचा आनंद सर्वांना मिळेल. ज्यांना मुलांच्या भविष्याबद्दल चिंता आहे त्यांच्यासाठीही या महिन्यात सकारात्मक संकेत मिळतील. थोडक्यात सांगायचं तर मकर राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर 2025 आहे करिअर, व्यवसायातील प्रगती, आर्थिक लाभ आणि आत्मविश्वास वृद्धीचा महिना. पूर्वजांची कृपा तुमच्या कष्टांना फळ देईल आणि यशाच्या नव्या दारं उघडेल. जर तुम्ही मकर राशीचे असाल तर लगेच कमेंटमध्ये लिहा जय श्री शनिदेव, कारण या महिन्यात शनिदेवाचं विशेष वरदान तुमच्यावर राहणार आहे. सिंह रास. सिंह राशीचे लोक म्हणजे तेज, आत्मविश्वास आणि राजसपणा यांचं जिवंत प्रतीक. सूर्य हा सिंह राशीचा अधिपती ग्रह असल्यामुळे त्यांच्यामध्ये नैसर्गिक आकर्षण, नेतृत्व गुण आणि इतरांना प्रभावित करण्याची अद्भुत क्षमता असते. सिंह राशीच्या लोकांना जिथे जिथे ते असतात तिथे लक्ष वेधून घेणे जणू नशिबातच लिहिलेले असतं. सिंह राशीचे लोक स्वतःवर अत्यंत विश्वास ठेवतात. ते जीवनात मोठे उद्दिष्ट ठेवतात आणि त्यांची पूर्तता करण्यासाठी झगडतात. त्यांना सामान्य जीवन जगणं आवडत नाही, तर नेहमीच काहीतरी वेगळं, मोठं आणि उल्लेखनीय करायचं असतं. ते नैसर्गिक नेते असल्यामुळे समाज, कुटुंब किंवा मित्रपरिवारामध्ये त्यांचं ऐकून घेतलं जातं. सिंह राशीच्या लोकांचा आत्मसन्मान खूप मोठा असतो. त्यामुळे ते स्वतःचा अपमान सहन करत नाहीत. कधीकधी त्यांचा हाच स्वाभिमान अहंकारामध्ये बदलतो आणि त्यामुळे नाती तुटतात किंवा तणाव निर्माण होतो. मात्र जर त्यांनी थोडी नम्रता जोपासली तर ते खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. सिंह राशीचे लोक साहसी, धाडशी आणि आत्मविश्वासू असतात. त्यांना धोके पत्करण्याची भीती नसते. यामुळे ते व्यवसाय, राजकारण, प्रशासन अशा क्षेत्रात उत्तम यश मिळवतात. त्यांच्या निर्णय क्षमतेमुळे लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात. प्रेमाच्या बाबतीत सिंह राशीचे लोक अतिशय निष्ठावान आणि हृदयाने प्रेमळ असतात. ते आपल्या जोडीदाराला मनापासून प्रेम देतात.
पण त्याच वेळी ते थोडे मालकासारखे वागतात. त्यांना जोडीदाराने त्यांचा आदर करावा, त्यांचं ऐकावं असं वाटतं. जर जोडीदाराने त्यांच्या स्वाभिमानाला धक्का दिला तर ते रागावून नात्यात अंतर निर्माण करतात. त्यामुळे सिंह राशीवाल्यांनी प्रेमसंबंधामध्ये थोडा संयम ठेवणं आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या सिंह राशीचे लोक भाग्यवान असतात. सूर्याची कृपा असल्यामुळे त्यांना वेळोवेळी धनलाभ होतो. पण ते पैसा खर्च करण्यात मागे राहत नाहीत. त्यांना शाही पद्धतीने जगायला आवडतं. सुंदर वस्त्र, महागड्या वस्तू, आलिशान जीवनशैली याकडे त्यांचा विशेष कल असतो. आध्यात्मिकदृष्ट्या सिंह राशीचे लोक सूर्यदेवतेशी जोडलेले असतात. रविवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी पाण्यात लाल फूल, अक्षदा, गंध मिसळून सूर्याला अर्घ्य द्यावं. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. यामुळे त्यांचं जीवन अधिक तेजस्वी होतं. तसेच केसरी, लाल रंगाचे वस्त्र वापरणं त्यांच्यासाठी शुभ मानलं जातं. त्यामुळे जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर कमेंटमध्ये लिहा, माझ्यावर सूर्यनारायणाची सदैव कृपा आहे. यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता, धनलाभ आणि कीर्ती सतत वाढत राहील. मित्रांनो, आज आपण पाहिलं की सप्टेंबर महिन्यात निवडक राशींवर कसे अद्भुत योग निर्माण होणार आहेत. काहींवर धनप्राप्तीचा वर्षाव होणार, काहींना प्रेमसंबंधामध्ये आनंद मिळणार, तर काहींना त्यांच्या करिअरमध्ये मोठा टप्पा गाठता येणार. खरं सांगायचं तर या महिन्यात जे भाग्याच्या मार्गावर आहेत त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा नक्कीच लाभणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करते, कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. कारण जेव्हा तुम्ही श्रद्धेने लिहिता तेव्हा ती ऊर्जा विश्वापर्यंत पोहोचते आणि तुमच्या जीवनात शुभत्व आणते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि हो, आपल्या स्वामी समर्थांचा आशीर्वाद चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढचे असेच व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी पाहू शकाल. शेवटी एकच सांगते, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जप करत राहा. त्यांची कृपा असेल तर जीवनातील प्रत्येक अडचण सहज संपेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.